नमस्कार सर्वांना. सर्वांना माहिती आहे, सध्याच सगळीकडे विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि रिझल्टही डिक्लेअर झालेला आहे. तर सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बीजेपी प्लस अजित पवारचा गट, शिंदे प-, शिंदे गट या ठिकाणी त्यांनी आघाडीवर आहे, म्हणजे त्यांची सर्व निवडणूक, अ, याच्यामधले जास्त-, जास्तीत जास्त उमेदवार निवडून आलेले आहेत. तर आपला सर्वात महत्त्वाचा जो आमच्या परिसरातील मतदारसंघ आहे, म्हणजेच मी या वसमत मतदारसंघातून येतो, तर वसमत मतदारसंघामध्ये अशी लक्षवेधी लढत झालेली होती. त्यामध्ये, अ, गुरु असलेले म्हणजे डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर आणि, अ, राजूभैया नवघरे जे की विद्यमान आम-, आमदार देखील होते मागील काही वर्ष, मागील पाच वर्षामध्ये, तर या दोघांमधली जी लढत होती ती पार पडलेली आहे आणि विद्यमान आमदार म्हणजेच राजूभैया नवघरे यांनी ती लढत जवळपास एकोणतीस हजार या मताधिकाऱ्यांनी जिंकलेली आहे. तर या ठिकाणी या निवडणुकीमध्ये सर्वांनी असंच दाखवून दिलेलं आहे की ओबीसी फॅक्टर हा जास्त, अ, आपल्याला बघायला मिळालेला आहे. जसे की लोकसभेला मराठा फॅक्टर हा सर्वांना दिसलेला होता आणि मराठा फॅक्टरमध्ये आपल्याला माहिती आहे शरद पवार गटामधले जवळपास दहा आमदार, दहा खासदारापैकी जवळपास आठ खासदार हे निवडून आलेले होते. तर आता याही वेळेस असं वाटलं की सर्वांना काय होईल, खा-, जी मराठा फॅक्टर जसं, अ, जरांगे पॅटर्न आपण त्याला म्हणतो, जरांगे पॅटर्ननुसार काय होईल, या खासदारकीला सुद्धा म्हणजे या आमदारकीला सुद्धा काय होईल, अ, पूर्णतः शरद पवारचा गट असेल किंवा आपला असेल किंवा उद्धव ठाकरे साहेबांचा गट असेल, या गटांना अधिक मताधिक्य मिळेल आणि ते निवडून येतील. परंतु आता जो आपल्या समोर दृश्य आहे ते सर्व कसं आहे, उलट दृश्य आहे. त्या ठिकाणी बीजेपी, अजित पवार गट, शिंदे पवार गट, शिंदे गट या ठिकाणी त्यांना मताधिक्य जास्त मिळाले आहेत आणि ते निवडून आलेले आहेत. तर माझा मुद्दा असा आहे, स्पष्टीकरण मला या विषयावर द्यायचं आहे की या ठिकाणी मराठा फॅक्टर वर्किंग न करण्याचं कारण म्हणजे काय ठरलं असेल, तर माझ्या वैयक्तिक मतानुसार मला असं वाटतं की सर्वात मोठा फॅक्टर जो आहे जरांगे पाटलांनी, अ, निवडणुकीतून घेतलेली माघार ही आहे. निवडणुकीतून घेतलेली माघार म्हणजेच कशी, त्यांनी ऐनवेळी सांगितले की उमेदवार देणार होते, परंतु काही कालांतराने त्यांनी उमेदवार न देण्याचे सुचवले व त्यामुळे काय झालं, आता लोकांमध्ये संभ्रम असा निर्माण झाला, जर जरांगे पाटलांनी सरळ सरळ जर उमेदवार घोषित केले असते आणि उमेदवार दिले असते तर काही ना काही या आता जो आपल्याला निकाल बघायला मिळतो त्यामध्ये नक्कीच, अ, काही ना काही, अ, चढउतार बघायला मिळाले असते, कारण या इतक्या मताधिक्याने बीजेपी देखील निवडून आलेली नसती. त्याचं कारण असं आहे की जरांगे पाटलांनी ऐनवेळी, अ, उमेदवार दिले नाही व त्यानंतर जे, अ, सरळ सरळ त्यांनी एकच गोष्ट सांगितली की यांना पाडा. आता यांना पाडा म्हटल्याच्या नंतर समजा आता मी वसमत विधानसभेचा विचार करतो, वसमत मतदारसंघामध्ये राजीव भैया नवघरे जे की विद्यमान आमदार होते त्यांनी केलेली कामाचा आढावा, त्यांचा, अ, गाव पातळीवर असलेली पॉप्युलॅरिटी हे बघताच त्यांना पाडा म्हटल्याच्या नंतर आता सामा-, सामान्य कुटुंबातील, अ, व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांना पाडण्याचा विचार देखील कोणी करणार नाही, कारण त्याचा, त्याच्या मागचं कारण असं आहे की त्यांनी केलेले त्यांचे काम. मग आता जरांगे फॅक्टर का चालला नसेल तर ह्याच कारणामुळे समजा कळमनुरीचे आपण उदाहरण घेऊया की कळमनुरीचे आमदार आहेत संतोषजी बांगर. संतोषजी बांगर देखील आपल्याला बाहेर काही दाखवले जाते, आपण जास्त याच्यामध्ये, अ, सोशल, अ, प्लॅटफॉर्मवर आपल्याला सर्वांना किंवा इंटरनेटवर आपल्याला सर्वांना जे दाखवले जातात आपण तेच बघत असतो, परंतु गाव पातळीवर त्यांनी केलेली कामे हे आपल्याला कोणाला माहिती नसतात. आपल्याला माहिती दोन दिवसाखाली जेव्हा या निवडणुकीचे, निवडणुकीचे सुद्धा एक्झिट पोल दाखवलं होतं त्या सर्व ठिकाणी महायुतीचेच म्हणजे महाविकास आघाडीचेच सरकार स्थापन होईल अशी आशा होती आणि त्यांचे सर्व आघाडीवर दाखवत होते. परंतु संतोष बांगर साहेबांचे असो किंवा राजू भैया नवघरे यांचे असो, गाव पातळीवर त्यांनी केलेले कामं, त्यांनी आपल्या मतदारसंघातील कोणत्याही सदस्यासाठी नेहमी फोन केले की तत्पर उपलब्ध असणे, या सर्व गोष्टीमुळे त्यांच्यामध्ये असणारी पॉप्युलॅरिटी, लोकांमध्ये असणारी त्यांची पॉप्युलॅरिटी, या काही कारणामुळे त्यांची निवडून येण्याची शक्यता ही जास्त होती. आता वसमत विधानसभेचा विचार जर केला तर राजूभैया नवघरे आणि दांडेगावकर साहेब यांच्यामध्ये ही लढत अतिशय जोमात होती असं सर्वांचं म्हणणं होतं. परंतु अपेक्षेपेक्षाही जास्त एकोणतीस हजार मतांनी जास्त निवडून येण्याचं कारण मराठा उमेदवार न दिल्याच्या कारणाने सर्व मराठा बांधवांनी राजूभैया नवघरे यांच्या मागे सहज एखादी पाठिंबा दिल्यामुळे सर्व मराठा जो समाज आहे तो त्यांच्या पाठीमागे उभा राहिला. कारण जरांगे साहेब पाटलांनी उमेदवार न दिल्याच्या कारणाने त्या ठिकाणी कोणतेही त्यांच्यासाठी असं हे नव्हतं की, कारण राजूभैया नवघरे असे एक उमेदवार होते की त्यांनी वेळोवेळी, असे एक आमदार होते की त्यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये आवाज उठवला होता मराठ्यांसाठी, विधान भवनाला कुलूप ठोकले होते, असं एकमेव आणि विधानसभेमध्ये किंवा विधान भवनामध्ये नेहमी त्यांनी मराठा आरक्षणावर वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. मग जरांगे पाटलांनी जर फक्त सांगितले की यांना पाडा त्यांना पाडा, त्यांनी कोणाचाही उल्लेख नाही केला नाही, मग हे इनडायरेक्टली असं मला वाटतं की त्यांचा सरळ सरळ हेतू असा असावा की एकतर हा फायदा कसा होता, जसं लोकसभेमध्ये झालं की शरद पवार गटाच्या किंवा उद्धव ठाकरे साहेब साहेब यांच्या गटाच्या उमेदवारांना फायदा झाला, सरळ मराठा जो होते त्यांच्यामुळे काय झालेलं आहे, सर्व एक हाती सत्ता म्हणजेच लोकसभेमध्ये त्यांना फायदा झालेला आहे. कोणाला, आपले शरद पवार असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, उमेदवार न दिल्यामुळे सरळ सरळ मराठा बांधवांना असं दिसून आलं की हा शरद पवारांच्या गटाला फायदा होता आणि शरद पवारच्या गटाच्या गटाला जर फायदा होत असेल तर सर्वांनी त्याविरुद्ध सरळ सरळ आपल्या जवळील उमेदवार जो आहे त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला आणि याचंच उत्तर म्हणजे या आपल्याला लागलेला जो रिझल्ट आहे तो आपल्याला दिसून येत आहे. आता तुम्हाला सर्व हा रिझल्ट लागल्याच्या नंतर बरेच ठिकाणी तुम्हाला इंटरनेटवर असं बघायला मिळत आहे की जे मराठा बांधव आहेत ते मराठा बांधव बऱ्याच ठिकाणी पोस्ट करत आहेत की मराठा बेईमान झाला किंवा मराठा बेईमान झाल्यामुळे हे सर्व दृश्य बघायला मिळत आहे. परंतु माझं एक वैयक्तिक मत आहे की मराठा बेईमान झाला नाही, कारण मराठा उमेदवार, आता समजा मी वसमत उदाहरण विधानसभेचं उदाहरण घेतो, मराठा उमेदवार राजूभैया नवघरे त्यांनी वेळोवेळी मराठा समाजासाठी आवाज उठवलेला आहे आणि कधीही एकाच जातीचं जर तुम्ही राजकारण करत असाल तर ते कधीही सोयीस्कर नाही. कारण आता जर मी राजूभैयाचं उदाहरण घेत असेल तर त्यांनी वेळोवेळी प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक तुम्ही जर आज त्यांची विजयाची रॅली जरी बघितली असेल तर त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, सर्व बांधवांचा समावेश होता. आणि राजकारण म्हटलं की सर्व बांधवांना जर सोबत घेऊन चालत जात असाल तर ते तुमचं खरं राजकारण, किंवा एका जातीमुळे कधीच तुमचं राजकारण घडत नाही, हे या याच्यावरून तुम्हाला या रिझल्टवरून दिसून येत आहे. कारण वेळोवेळी जो आपला उमेदवार आपल्याला कामी पडत आहे त्यांनाच कधीही लोक जे असतील ते मदत करत असतील. आता जे म्हणत आहेत की मराठा फितूर झाला किंवा असं तुम्हाला बऱ्याच ठिकाणी तुम्हाला मुद्दे बघायला मिळत आहेत, परंतु हे कधीही नाही झालं. तुम्हाला उदाहरण माहित आहे, जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की मी उमेदवार घोषित करणार नाही किंवा जे अपक्ष उभे राहिले त्यांना देखील पडा, तेव्हा मनोज साबळे आपले छत्रपती संभाजीनगरमधून उभे होते, त्यांना त्यांचं तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल की आमचं काय चुकलं, आम्ही नेहमी आरक्षणासाठी आम्ही नेहमी लढा उभा केलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे सरपंच असताना देखील एका गावचं फक्त सरपंच असताना देखील त्यांनी खूप सारे समाजासाठी कामं केलेले आहेत. मग खरं तर असा एक जनसामान्यामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की खरंच जरांगे पाटील हे खरंच शरद पवारचे माणूस आहेत का? कारण वेळोवेळी शरद पवार यांना पाडा म्हटले तर तुम्ही नावं घ्यायचे होते. आता शरद पवार जर समजा जरांगे पाटलांनी असं एक उदाहरण दिलं असतं, वसमत विधानसभेमधले राजू भैया नवघरे हे त्यांनी मराठा समाजासाठी आवाज उठवणारे आहेत, तुम्ही त्यांना निवडून आणा, असा जर एक विषय काढला असता किंवा त्यांना पाडा, यांना नाही त्यांना निवडून आणा, कुणाचं तरी नाव घ्यायचं होतं किंवा काहीतरी असं एक स्टेटमेंट द्यायचं होतं जेणेकरून त्याचा परिणाम या जो आता रिझल्ट लागलेला आहे विधानसभेमधील जो आता रिझल्ट लागलेला आहे तो आपल्याला कदाचित वेगळा बघायला मिळाला असता. परंतु मग हा जो आज जनसामान्य सामान्यामध्ये प्रश्न आहे हा प्रश्न देखील उद्भवला नसता, कारण वेळोवेळी फक्त एक माणूस म्हणजे किंवा पूर्ण मराठा समाज नाहीये किंवा एका माणसाने समाजाबद्दल काही म्हणजे आपण स्टेटमेंट, कारण आपल्याला माहिती आहे मनोज जरांगे, आता मी पण एवढा मोठा झालो नाही की मनोज जरांगे पाटलांविषयी काही बोलेल. प्रत्येक माणूस जो आहे त्याला प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तो आपल्या स्वतःचे मत मांडू शकतो, त्याप्रमाणेच मी माझे देखील मत मांडत आहे. जर कारण प्रत्येक मराठा समाजातील व्यक्ती असो किंवा कोणत्याही समाजातील व्यक्ती असो, त्यांना सर्वांना असं आढळून आलं की आपण एक हाती सर्वांना समजा लोकसभेमध्ये जसा निकाल लावला तसा लावू शकतो, परंतु जर आपल्या जवळचा काम करणारा व्यक्ती जर आपण पाडत असतील तर दुसऱ्यांना जर निवडून आणून काय आपण इथं गोट्या खेळायच्या आपल्या ज्या मतदारसंघामध्ये आहेत, कारण मतदारसंघामध्ये पाच वर्ष आपल्याला काढायचे आहेत आणि पाच वर्षामध्ये आपला जो विकास आहे तोही गरजेचा आहे. फक्त एकाच गोष्टीमुळे आपण आपल्या जवळचा चांगला माणूस गमावू शकत नाही आणि याचंच दृश्य आपल्याला या विधानसभेतील निकालावर बघायला मिळतं. तर याचंच दृश्य आपल्याला बघायला मिळालं वसमत विधानसभा मतदारसंघातून, म्हणजेच आमच्या वसमत विधानसभा मतदारसंघातून जवळपास एक लाख सात हजाराच्या वर राजूभाई नवघरे यांनी मतदान घेतलेलं आहे, त्यांना तेवढं मतदान पडलेलं आहे आणि जवळपास एकोणतीस हजाराच्या वर लीडने ते आलेले आहेत, निवडून आलेले आहेत. आणि या सर्व कारणामुळे त्यांच्या लोकप्रिय प्रियतेमुळे, त्यांनी केलेल्या योग्य कामामुळे, हेच उदाहरण मी अजून एक उदाहरण कळमनुरी संतोष बांगर यांचं उदाहरण दिलं, त्याचबरोबर नायगावचे आमदार राजेश पवार हे सुद्धा बीजेपी गटामध्ये असून देखील ते निवडून आले, त्याचं कारण तेच देखील आहे, त्यांनी सुद्धा तिथं योग्य काम केलेले आहे, त्यांच्या मतदारसंघातील सर्व व्यक्तींना त्यांचा विकास आवडलेला आहे म्हणून त्यांना निवडून दिलेला आहे. तर असे उमेदवार प्रत्येक ठिकाणी असावेत आणि त्याच कारणामुळे हे एवढे उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि तर यावरून आपल्याला असं दिसून येतं की जसा लोकसभेमध्ये हा मराठा फॅक्टर कामी पडला होता तसा विधानसभेमध्ये मराठा फॅक्टर होत न होताना दिसला. हे माझं स्वतंत्र आणि वैयक्तिक मत आहे. जर कुणाला काही वाटत असेल तर आपण देखील आपण याच्या प्रतिक्रिया नोंदवू शकता. जर कुणाला यामध्ये काही संशय वाटत असेल किंवा जर यामध्ये काही तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया असतील तर तुम्ही तुमच्या नोंदवू शकता. आणि माझा एक थोडासा छोटासा प्रयत्न होता की मला माझं जे वैयक्तिक मत आहे किंवा आपण आता सध्या बोलताना सुद्धा ऐकत आहे की असं होत आहे असं होत आहे, तर ते थोडक्यात मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.